Smart Ahmednagar news.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीला फकीरा हे कादंबरी अर्पण करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्ट 2024 रोजी अण्णाभाऊ साठे स्मारक रेल्वे स्टेशन अकोला येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमांमध्ये आमचा सामाजिक कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. या कार्यक्रमांमध्ये आम्हाला बोलण्याची विनंती केली. त्यानंतर मी भाषण देण्यासाठी सुरुवात केली. माझ्या भाषणात मी सर्वप्रथम साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून भाषणाला सुरुवात केली. अनेक वर्षापासून आम्ही मागत असलेला भारतरत्न हा पुरस्कार अण्णाभाऊ साठे यांना मिळाला पाहिजे अशी आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीने माझ्या भाषणात मी मागणी केली. ज्यांनी या देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम केलं, सिंहाचा वाटा असणारे अण्णाभाऊ साठे यांनी देशासाठी महान कार्य केलं. त्यांच्या सामाजिक कार्यासाठी त्यांच्या कार्याची दखल राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांनी घेतली पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो. रशियासारख्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले, संयुक्त महाराष्ट्र चळवळ गतिमान करून या राज्याला वाचवण्याचं काम केलं. अनेक देशहिताचे कार्य अण्णाभाऊ साठे यांनी केले, त्याचा विसर पडू नये. आमचा एकच उद्देश आहे की अण्णाभाऊ साठेंचं कार्य घरोघरी पोहोचवण्याचा एक विचार माझ्या भाषणातून मी मांडला. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि माझा सत्कार केला त्याबद्दल आयोजकाचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व देशवासियांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाश दादा शिरसाट. जग बदल घावणी घाव माझा सांगून गेले भीमराव. या कार्यक्रमात जिल्ह्यातील सर्व सामाजिक व राजकीय कार्यकर्ते उपस्थित होते. सगळ्यांनी मोठ्या उत्सवात जयंती साजरी केली. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्तादांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्तादांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. आज
Smart Ahmednagar news.